आज आपण बनवणार आहोत खूपच टेस्टी, खमंग, खुसखुशीत महाराष्ट्राची सर्वात आवडती कोथिंबीर वडी. नमस्कार, मी आशा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला रेसिपीला सुरुवात करूया. कोणी व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. त्या वापरून तुम्ही परफेक्ट, सॉफ्ट आणि तरीही crispy kothimbir vadi बनवू शकता. एक जुडी बारीक चिरून कोथिंबीर घेतले मी. टिप नंबर 1, कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यातलं पाणी चाळणीत कोथिंबीर टाकून निथळून घ्यायचं, नाहीतर कॉटनच्या कपड्यात ती कोथिंबीर ठेवून ते पाणी काढून घ्यायचं त्यातलं. एक वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ का आपण वापरायचं, कारण वडी खुसखुशीत होण्यासाठी. चवीनुसार मीठ, तिखट, गरम मसाला, हळद, खमंग वडी होण्यासाठी पांढरे तीळ आणि मिरची लसणीची पेस्ट. चला आता आपण वडी तयार करण्यासाठी वडीचं बॅटर भिजवून घेऊ. त्यासाठी सर्वप्रथम कोथिंबीर, एक वाटी बेसनाचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, पाव वाटी हळद, गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि सफेद तीळ, हे थोडे तीळ ठेवले मी वरून लावण्यासाठी. चला आपण आता हे पूर्ण मिक्स करून घेऊ. आधी पाणी ओतायचं नाही, या कोथिंबीरमध्ये किती पीठ भिजते ते पहिलं बघायचं. बॅटर जास्त पातळ करायचं नाही, कारण मग कोथिंबीर कापली जात नाही नीट आणि त्याचे तुकडे तुकडे होतात. थोडं पाणी ओतून परत भिजवून घेऊ. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण रोल करू. रोल करताना मी हाताला थोडं तेल लावले, कारण हाताला पीठ चिटकू नये म्हणून. आता मी चाळणीला तेल लावले. आता हे रोल आपण चाळणीत ठेवू. चाळणीला तेल का लावलं, कारण खाली चिटकू नये म्हणून पीठ. हे रोल मी जरा लांब लांब ठेवलेले आहेत, कारण वडी शिजली की ती वडी फुगते आणि मग ती चिटकू नये म्हणून. आता उरलेले ते तीळ आपण ह्याच्यावरती लावून घेऊ. बघ कसे छान दिसते. आपण 15 ते 20 मिनिटं वडी वाफवून घेऊ. त्यासाठी मी अगोदरच पाणी गरम करत ठेवलेलं आहे.
आता 15 ते 20 मिनिटं वडी चांगली वाफवून देऊ. 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. आता आपण वडी चेक करू शिजले की नाही ते. बघा, हे बघा, वडी छान शिजलेली आहे, सुरीला सुद्धा लागत नाहीये. आता आपण गॅस बंद करून वडी थोडं थंड करून घेऊ. टीप क्रमांक 2, तांदळाचं पीठ घेतल्यामुळे आपली वडी खुसखुशीत होते. आपली वडी आता थंड झालेली आहे. आता आपण तिचे रोल पाडून घेऊ. हे बघा कसे छान एकदम रोल पडतात, अजिबात वडी चिकट झालेली नाहीये. बाकीच्या पण वड्या आपण तशाच कापून घेऊ. वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊ. आणि एक शेवटची महत्त्वाची टीप, आपण चाळणीला तेल लावल्यामुळे वडी आपल्या अजिबात खाली चिकटलेली नाहीये. तेल तापलेलं आहे. आता आपण वड्या तळून घेऊ. वड्या तळताना स्लो गॅसवर तळा, नाहीतर आतमध्ये कच्च्या राहतील फास्ट गॅसवर तळल्या की आणि करपून जातील. वडी कधी फास्ट गॅसवर तळायची नाहीये, कारण फास्ट गॅसवर तळली की ती करपते आणि आतमध्ये कच्ची राहते. त्यामुळे स्लो गॅसवर तळायची, मग ती चांगली खुसखुशीत होते. एक बाजूनी बघा आपण कशी खरपूस मस्त तळून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण तशीच तळून घ्यायची. आता राहिलेल्या वड्या आपण तशाच तळून घेऊ. आपली खमंग खुसखुशीत वडी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.